वास्तुरचना आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ वास्तुविशारद नचिकेत पटवर्धन आणि ज्येष्ठ अभियंता दिवाकर निमकर यांना दोन हजार सव्वीसचा मानाचा एईएसए जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स अँड सर्वेयर्स असोसिएशनतर्फे आयोजित हा सोहळा शुक्रवारी पी वाय सी हिंदू जिमखाना येथे पार पडला. ज्येष्ठ अभियंता सुहास जंगले, वास्तुविशारद व्ही व्ही बडवे आणि सी ई गोडसे यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण झालं. यावेळी वास्तुविशारद संध्या शहा यांच्या Nari Gandhi the Divine Architect of Organic Farm या ग्रंथाच्या पहिल्या खंडाचं प्रकाशन करण्यात आलं. सुप्रसिद्ध वास्तुविशारद मनीष बँकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. पुरस्काराला उत्तर देताना दिवाकर निमकर यांनी एईएसए संस्थेच्या कार्यासाठी एक लाख रुपयांची देणगी जाहीर केली. एईएसएचे अध्यक्ष महेश बांगड यांनी संस्थेच्या पंचावन्न वर्षाच्या प्रवासाचा आढावा घेतला, तर प्रेसिडेंट राजीव राजे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला बांधकाम क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमातला महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे लाईफ टाईम मिळणाऱ्या व्यक्तींचा सत्कार. एक अवॉर्ड मला म्हणजे दिवाकर निमकर यांना इंजिनियर म्हणून देण्यात आलं आणि नचिकेत पटवर्धन यांना आर्किटेक्ट म्हणून अ, देण्यात आलं. या दोन्ही अवॉर्डसाठी गेले काही तीन महिने जवळजवळ अ, प्रयत्न करावा लागतो. त्याचं कारण म्हणजे ती कमिटी असते, कमिटी सिलेक्ट करते, मग sub sub committee to executive committee, असा तो मोठा एक लॉंग प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमधनं ते सिलेक्शन झालेलं असतं. तर याच्यानंतर आज आजच्या दिवशी हा समारंभ योग्य रीतीने पार पडला.
अ, यावर्षी आत्ता हा जो कार्यक्रम आम्ही आत्ता केला तो अ, दरवर्षी गेले पंचवीस वर्ष करतोय की ज्याच्यात एक आर्किटेक्ट आणि एक इंजिनियर ज्यांनी अनेक वर्षांची सेवा दिलेली आहे अशा लोकांचा आम्ही सत्कार करतो आणि त्यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड म्हणून दरवर्षी देतो. तर एक इंजिनियर आणि एक आर्किटेक्ट यावर्षी आर्किटेक्ट नचिकेत पटवर्धन आणि इंजिनियर दिवाकर निमकर असे दोघं अ, दोघांना आम्ही सन्मानित केलं. आणि त्याचबरोबरीने आर्किटेक्ट नरी गांधी नावाचे एक नावाजलेले मुंबईतले आर्किटेक्ट होते की जे ज्यांनी ज्यांच्या बाबतीत एक पुस्तक पब्लिश झालेलं आहे. अ, अर्चना अ, शहा नावाच्या आर्किटेक्टनी पुस्तक त्यांच्यावर पब्लिश केले. त्या पुस्तकाचं पब्लिकेशनही आजच्या मुहूर्तावर झालं. हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. पुण्यातले नामवंत आर्किटेक्ट, इंजिनियर्स, बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर्स हे सर्व एका बॅनरखाली येतात एसाच्यामुळे, कारण ही एकमेव संस्था अशी आहे की ज्याच्यात नुसते आर्किटेक्ट्स नाही तर architects, engineer, surveyor, builders, contractors सर्व एका बॅनरखाली येऊ शकतात तिथे. त्यामुळे अ, आपण पाहिलंच की हे खूप इंटरॅक्शन खूप चांगली होते, एकमेकांची ओळखी होतात आणि त्यामुळे अ, शहराची सुधारणा कशी व्हायला पाहिजे किंवा शहरामध्ये काय काय गोष्टी करायला पाहिजे या बाबतीतही चर्चा होते आणि त्याप्रमाणे आम्ही कार्यरत असतो.
I am honored to be here For AISA uh, book launching event. I'm very, I'm very thankful and I feel so honored that they organized this book launch, which is my journey with Nari, architect Nari Gandhi, whose work is hardly known to the public. I'm sure this documentation will help the fraternity and students and academicians at large. I thank AISA for giving this opportunity and looking forward for many such events. I wish all the best to AISA for doing such good activity and upgrading the professions.
It's very uh, honored by the A E S A award. It's an organization which has the sky is the limit for their activities, and I wish them all the best, especially the student level activities that they are carrying out. It's very necessary for the building profession to be oriented from what the students need and as against the business end of it. So it's, I'm particularly happy with their educational front, and events like this are a good way to expose the real issues if and when they come out.
Yes, this is architect Manish Banker from Tao Architecture Private Limited, and I'm quite happy to be here at AISA's uh, program A E S A. It's something which is really turning out to be a very good event, especially, you know, like it started on time, everything went as per the schedule, and every little detail was taken care of, like especially greeting with the guests, chief guests, and also the kind of a whole process of the event went so well. And I must appreciate all organizing committee to ensure that, uh, such come such wonderfully managed event keep on happening. Especially the content was also good of the presentation, and I must appreciate their, their appreciation for the book of, uh, Nari Gandhi. It was the most genius and legend architect ever happened in India. And I'm quite glad that today I could somehow share some of my experience with the, with the audience here. And I must thank to AISA for inviting me so that I could share whatever I've got little connect, you know, with the architect Nari Gandhi. I wish all the best to AISA for the future events.
सुरुवातीला शंभर लोकांनी सुरुवात केलेल्या या एसाचा आता झालेला विस्तार प्रचंड आहे. पंचावन्न वर्षात एखादी संस्था इतकी मोठी व्हावी हे सुद्धा एक अप, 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 अपूर्व आहे. आजचा कार्यक्रम आमचा फारच छान झाला आणि असेच हे चांगले कार्यक्रम करतात. सभासद संख्या पण आता प्रचंड वाढली आहे आणि एसाला आमच्या सगळ्यांच्या जुन्या लोकांची शुभेच्छा.